मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी घर सोडून चाललेली असताना नेरी तिला म्हणते की तायडे प्लीज तू घर सोडून जाऊ नकोस ना. छबी देखील सतत तिला सांगत असते. पिंकी म्हणते एकदा ठरलं ना ते ठरलं, मी आता शब्द कधीही मागे घेत नाही. त्यावेळी छबी म्हणते निदान गुढी उभारेपर्यंत तरी थांब. युवराज तेथे येतो आणि पिंकीकडे खूप वेळ पाहतच राहतो. काही वेळानंतर सुरेखा म्हणते अरे जाऊ दे ना तिला, कशाला ती ब्यात पाहिजे घरामध्ये. त्यानंतर आता पिंकी जायला निघते आणि समोर पाहते तर आता युवराज उभा असतो. दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहतच राहतात. बापूसाहेब म्हणतात चला आपण आता गुढी उभारून घेऊयात असं म्हणून ते सर्वांना घेऊन बाहेर जातात. सुशीला आणि सुरेखा अगदी हसत खेळत दोघीही गुढीभोवती डेकोरेशन करत असतात. त्याचबरोबर त्या सत्या आणि धनंजयला म्हणतात आतमधून प्रसादाचं घेऊन या. तर आता सुशीला आणि सुरेखाने गुढी नीट बांधलेली नसते म्हणून ती आता पडायला लागते. तर या दोघींची तारांबळच उडते. काय करावं दोघींनाही सुचत नसतं. तेव्हा आता तेथे पिंकी येते आणि गुढी अगदी स्थिर पडणाऱ्या गुढीला तिने आता टेकन लावलेलं असतं. सुशीला सुरेखा एकमेकींकडे पाहून हसतात. त्यांना माहीतच नसतं की पिंकी आहे तेथे. तर आता त्या दोघींचं लक्ष जेव्हा पिंकीकडे जातं तर त्या दोघींचा चेहराच पडतो. पिंकी मात्र त्या दोघींकडे पाहून खूप हसत असते. त्यावेळी छबी म्हणते की ऐनवेळी येऊन तू करवाड्याची लाज राखलीस, नाहीतर या दोघींनी गुढीच पाडून टाकली असती. त्यावेळी पिंकी काही बोलत नाही. तर युवराज म्हणतो काय आहे ना, या घरच्या लक्ष्मीनेच गुढी स्थिर करण्याचं ठरवलं होतं आणि या गुढीलाही असंच वाटतं की लक्ष्मीच्या हातूनच स्थिर व्हावं. बघा बघा आमची बायको आली, आमची लक्ष्मी आली आणि तिच्यामुळेच ही गुढी स्थिर झाली असं युवराज आता सर्वांना सांगत असतो. ही पिंकी म्हणते यशाची गुढी उभारण्यासाठी सोन्या चांदीचा साज नाही तर सत्याची कास असावी लागते. त्यावेळी छबी म्हणते आता तू आणि युवराज दोघेही मिळून या गुढीची पूजा करा. तेव्हा आता हे जमणार नाही असं सुशीला म्हणते. तर आता बापूसाहेब खूप ओरडतात आणि म्हणतात अहो सुशीला देवी, तुमच्या मनासारखं होतंय ना, सरपंचीनबाई हे घर सोडून जातीये ना, मग करू द्या की त्यांना पूजा. तेव्हा आता सर्वजण हो असं म्हणतात. मग आता पिंकी अगदी मनोभावे गुढीची पूजा करते, नंतर आरती देखील करते. तेव्हा आता सुशीलाला ती आरती द्यायला येते. सुशीला लगेच पिंकीकडून ताट जोरात ओढून घेते आणि म्हणते काय ग घाटवाडीच्या मुली, मी तुझ्याकडून आरती घेऊ का? मी तुला सांगितलं ना मला या घरामध्ये अजिबात घाटवाडीच्या दोन दोन मुली नको आहेत. आता झाली ना गुढीची पूजा, निघ आता. माझ्या गुढीची पूजा करून तू माझा पाडवा अशुभ करून टाकलास, आता इथे एक सेकंदही थांबू नको असं म्हणून पिंकीला ती आता हाकलवून देत असते. सुशीलाचं हे बोलणं ऐकून युवराजला आणि पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. आता सुशीलाच्या या अकराळ विक्राळ रूपाकडे पाहतच राहतात. युवराज आता पिंकीचा हात पकडतो आणि म्हणतो माझी बायको या घरातून कुठेही जाणार नाही, गेलो तर मी पण तिच्याबरोबर जाणार, कारण सात फेरे घेताना आम्ही एकमेकांना वचन दिलं होतं, सर्व सुखदुःखामध्ये आम्ही एकमेकांची साथ देऊ म्हणून. त्यावेळी सुशीला रागातच म्हणते या घरातून फक्त ही घाटवाडीचीच मुलगी बाहेर गेली पाहिजे आणि जर तू हे घर सोडून गेलास ना तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन. आता तूच ठरव, तुला तुझी आई पाहिजे की तुझी बायको पाहिजे. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात की अहो युवराज, तुम्ही कशाला तरी तमाशा करताय. सरपंचीन बाई चालली आहे ना घर सोडून, मग त्यांना जाऊ द्यात की. आजचा दिवस किती चांगला आहे. त्यावेळी पिंकीसुद्धा युवराजला म्हणवत असते की धनी, आपलं सगळं काही ठरलंय ना, मग मला जाऊ द्यात आता, असं म्हणून ती युवराजचा हात आता तिच्या हातातून बाजूला कर. युवराजला खूप वाईट वाटतं. त्याच्या डोळ्यातून आता पिंकी जाणार या विचाराने पाणी आलेलं असतं. तो रडत असतो. तर सुशीला आता गालातल्या गालात हसू लागते. पिंकी आता आपली बॅग घेऊन जशी जशी पुढे चालू लागते तेव्हा सुशीला लगेच चित्राला म्हणते की अगं, घरातील बॅग गेली ना, तू सर्वांना प्रसाद वाट. सुरेखा, संग्राम, बापूसाहेब या सर्वांनाच खूप आता आनंद झालेला असतो. पिंकी आता आवाराच्या बाहेर पाय टाकणार असते तेवढ्यातच पुरोहिताचार्य तेथे येतात आणि थांबा असं पिंकीला म्हणतात. त्यावेळी पिंकी आता सगळ्यांकडे पाहत असते. बापूसाहेब तर अगदी धावतच पुढे येतात आणि म्हणतात, पुरोहिताचार्य तुम्ही आलात बरं झालं. वेळी आता पुरोहिताचार्य गजराज धोंडे पाटलाला चांगलंच बोलतात आणि म्हणतात, अहो तुम्ही तुमच्या घरच्या सुनेला घराबाहेर काढता हे अजिबात चांगलं नाही आहे. तुम्हाला जर तुमचा सर्वनाश ओढवून घ्यायचा असेल या मुलीला तुम्ही घराबाहेर काढा, अन्यथा घराबाहेर काढू नका. त्यावेळी आता घरातील सर्वजण खूप घाबरतात. युवराजला आणि छबीला मात्र हसू येतं. त्या दोघांनाही आनंद झालेला असतो. त्याचवेळी इकडे आता पुरोहिताचार्य म्हणतात की अजिबात आवाराच्या बाहेर यांना पाय टाकू देऊ नका, नाहीतर सर्वनाशाची सुरुवात. तेव्हा बापूसाहेब आता हात जोडतात आणि म्हणतात, तुम्ही आमच्या माईसाहेबांपासूनचे अगदी पुरोहिताचार्य आहात, ज्योतिषी आहात, तुमची भविष्यवाणी खरे ठरते, त्यामुळे आम्ही सुनबाईला नाही काढत घराबाहेर, असं म्हणून ते आता पिंकीलासुद्धा आतमध्ये यायला सांगतात आणि घरातील वाद नंतर मिटवू असं म्हणतात. तेव्हा सुशीला, सुरेखा आणि संग्रामचा आता चेहराच पडतो. त्यानंतर आता घरात सगळेजण येतात. बापूसाहेबांची आता कुंडली हे पाहू लागतात. तेव्हा ते म्हणतात, तुमच्या घरामध्ये गृहलक्ष्मीचा अवमान होतोय असं मला वाटतंय. त्यावेळी बापूसाहेब आता सुशीलाला विचारतात. तेव्हा सुशीला आता लगेच बडबड करू लागते, मला काय विचारता हो तुम्ही, माझ्या बाबतीत काय चाललंय तुम्हाला दिसत नाही का? आता मी वेगळं सांगायची काही गरज आहे का तुम्हाला? बापूसाहेब आपले गप्प बसतात. गुरुजी म्हणतात, मी तुमच्याबद्दल बोलत नाही आहे, मी बोलतोय ते तुमच्या घरातील सुनेबद्दल, कारण त्या आत्ता घर सोडून चालल्या होत्या, त्यांचा या घरात छळ होतोय आणि तुम्ही तिला नीट वागवत नाही आहात, असं आता बापूसाहेबांचं का स्वतः सांगू लागतात. तेव्हा सुरेखा आणि सुशीला या एकमेकींकडे फक्त पाहत राहतात. आता छबी म्हणते, घरातील कुणी काही बोलणार नाही, मीच तुम्हाला सांगते. पिंकी म्हणते की नको, असं म्हणून ती आता छबीला अडवते. ती छबी आता गप्प बसते. मग आता गुरुजी सांगू लागतात की तुमचं राजकीय अस्तित्व धोक्यात आलं आहे बापूसाहेब.
तेव्हा बापूसाहेब म्हणतात, हो ना, तीच गंमत झाली आहे, आता काय करावं कळत नाही. आमच्या गटातील जे पक्षनेते आहेत आम्हाला आता किंमत देत नाही आहेत. त्यावेळी गुरुजी म्हणतात, त्यापुढचं अजून ऐका, तुमचे जे गटातले आहेत तेच तुम्हाला निवडणुकीमध्ये अजिबात उभं राहू देणार नाही असं वाटतंय, कारण तुमचं राजकीय अस्तित्व हे संपुष्टात आलंय. खरं तर बापूसाहेबांच्या पायाखालची जमीनच सरकते. मग आता ते विचारू लागतात की यावर काही उपाय नाही का? त्यावेळी गुरुजी म्हणतात, उपाय आहे, पण तो थोडा कठीण उपाय आहे. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, काहीही असू द्यात, आम्ही करायला तयार आहोत. येणारी निवडणूक जर तुम्हाला जिंकायची असेल तर मग हा उपाय तुम्हाला करणं गरजेचंच आहे, पण तुमच्या पत्नीला हा उपाय करावा लागेल. करणार का तुम्ही, सांगा अगोदर. तेव्हा सुशीला मात्र खूप कावरी बावरी होते, तिला काय करावं सुचत नाही. तर आता घरातील सर्वांना प्रश्न पडतो, नक्की हा उपाय काय असेल? तुमच्या बायकोने काय करायचं, 50 किलो गहू आणायचे किंवा बाजरी आणायची, ते जात्यावर दळायचे. दळल्यानंतर गोरगरिबांमध्ये ते पीठ सुनेच्या हातून सासूबाईने गोरगरिबांमध्ये ते दान द्यायचं. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे सुशीला आणि सुरेखाला जबर धक्का बसतो. हा उपाय जर का केला तर तुमच्या सर्व ग्रहदोषांचं निवारण होईल असंही गुरुजी म्हणतात. त्यावेळी सुशीला म्हणते, म्हणजे पीठ आम्ही दळायचं आणि वाटप सुनेच्या हातून करायचं. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, ओ सुशीला देवी, आपल्याला आता हे करावंच लागेल, कारण आपल्याला आता निवडणूक जिंकायची आहे. त्यावेळी आता सुशीला म्हणते, ठीक आहे, ते करेन, वाटप मोठ्या सुनेच्या हातून केलं तरी चालेल ना, म्हणजे चित्री आहेच ना. तेव्हा चित्रा आता खूपच खुश होते. त्यावेळी गुरुजी म्हणतात, तसं जमणारच नाही. ज्या सुनेला तुम्ही त्रास दिलाय, ज्या सुनेला या घरात त्रास झालाय ना, तिच्याच हातून हे दान तुम्हाला करावं लागेल. त्यावेळी आता निरी आणि छबी, त्याचबरोबर युवराज, सत्या हे सर्वजण खूपच खुश होतात. आता बापूसाहेब क्षणाचा विलंब न करता म्हणतात, हो करील की, सुशीला देवी नक्कीच हे करतील. त्यावेळी सुशीला आता हे का धरूनच राहते की हे मला मान्यच नाही. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, अहो त्या चित्रेला हे जमणार आहे का? गुरुजी आता लगेच म्हणतात, काय ठरलं तुमचा निर्णय सांगा अगोदर. सर्वजण अगदी कोंडीमध्ये सापडलेले असतात, काय करावं कुणाला कळत नाही. मग आता पिंकी ही डाव टाकते आणि म्हणते की अहो गुरुजी, पण मला सासूबाईंनी घराबाहेर जायला सांगितलं आहे, आता मी घराबाहेर जाणारच, असं म्हणून ती बॅग घेते आणि जाऊ लागते. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, अहो असं काय करताय सरपंचीनबाई, तुम्ही तर या घरचे तारणार आहात ना. अहो घर म्हटल्यावर भांड्याला भांडं लागतं सुनबाई, असं का करताय, तुम्हीच या घरच्या करते आहात, असं म्हणून बापूसाहेब आता पिंकीलाच हरभऱ्याच्या झाडावर चढवू लागतात आणि युवराजला म्हणतात, सुनबाईंची बॅग रूममध्ये नेऊन ठेवा. त्यावेळी आता पिंकी म्हणते, नाही बापूसाहेब, हे तुम्ही म्हणताय, पण सासूबाईंचं काय? त्या जोपर्यंत म्हणत नाही ना सुनबाई तुम्ही इथेच राहायचं, तुम्ही अजिबात इथून कुठे जायचं नाही, तरच मी थांबणार. त्यावेळी आता युवराज हसतच म्हणतो, यांनी तर स्टेडियमच्या बाहेरच डायरेक्ट बॉल टाकला.
आता सर्वजण सुशीलाकडे पाहू लागतात, तर ती म्हणते, आडलंय माझं खेटर, मी कशाला थांबवू ह्या ब्यादीला. आता हसतच बापूसाहेब म्हणतात, अहो सुशीला देवी असं का करताय? अहो मोठ्या मनाने सुनेला तुम्ही माफ करा, घरात घ्या. आता जर आपण निवडणूक जिंकलो नाही तर मग आमदारही विसरा आणि सरकार वाडाही विसरा. त्यावेळी पिंकी म्हणते, बरं बरं सांगते. पिंकीला सामान आतमध्ये नेऊन ठेवायला सांगते. त्यावेळी आता पिंकीला खूपच आनंद होतो. तेव्हा ती सुशीलाजवळ जात तिला म्हणते, मेरी प्यारी सासूबाई, मेरी स्वीट सासूबाई असं म्हणून ती तिच्या गालावरच किस घेते आणि म्हणते, खरंच तुम्ही खूप स्वीट आहात. तेव्हा घरातील सर्वजण हसू लागतात. तर बापूसाहेब म्हणतात, सासू सुनेचं प्रेम बाकी काय. गुरुजी आता खूप हसत असतात. त्यावेळी गुरुजी म्हणतात की चला गजराज साहेब, तुमची खूप मोठी समस्या सुटली. त्यावेळी सुशीला देवी तुम्ही तयार आहात ना असं गुरुजी पुन्हा विचारतात. तेव्हा सुशीला म्हणते, साहेबांसाठी काही पण. त्यानंतर सुरेखा म्हणते, तायडे अगं मी सुद्धा साहेबांची पत्नी आहे, बायको आहे, त्यामुळे तू एकटीनेच का हे करायचं, मी सुद्धा हे करू शकते. तेव्हा आता गुरुजी म्हणतात, काय गजराज धोंडे पाटील, तुम्हाला दोन दोन बायका आहेत, तुम्ही सांगितलं नाही, पण हे शक्य तरी कसं आहे? त्यावेळी संग्राम म्हणतो, का शक्य नाही, ही माझी आई आहे, माझे वडील हे गजराज धोंडे पाटील आहे. त्यावेळी गुरुजी म्हणतात, गजराज धोंडे पाटील, अहो तुमच्या पत्रिकेत फक्त चारच अपत्यांचा योग आहे, मग हे पाचवं पोर कसं काय? हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर सुरेखा संग्राम एकमेकांकडे पाहू लागतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुशीला आणि सुरेखामध्ये जबर भांडणं होतात. सुशीला म्हणते, काय ग हे पाप आहे तरी कुणाचा, हा संग्राम आहे कुणाचा मुलगा? तू त्या घाटवाडीला जायची ना, त्या सखारामचा मुलगा असेल हा, आणि त्याचंच पाप आहे हे मला माहीत आहे ना. हे ऐकताच घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर छबी, युवराज, पिंकी घेही आता रूममध्ये येतात आणि तेथे आल्यानंतर विचार करू लागतात, हा सखाराम त्याचबरोबर जेलमध्ये जाणारा तो व्यक्ती तो एकच आहे का हे आपल्याला शोधून काढायचे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.